नमस्कार मित्रांनो, मी Vishnu Shinde आपल्यासाठी घेऊन येतोय गझल. लेखक Vishnu Shinde, अभिवाचन स्वतः Vishnu Shinde. दोर कापणारे परतीचे ती आपलीच माणसं असतात. दोर कापणारे परतीचे ती आपलीच माणसं असतात. टोचून टोचून कळपातून हकलणारी ती आपलीच माणसं असतात. टोचून टोचून कळपातून हकलणारी ती आपलीच माणसं असतात. जखम बरी करणारी ती आपलीच माणसं असतात. जखम बरी करणारी ती आपलीच माणसं असतात. जखमेवरती मीठ चोळणारी ती आपलीच माणसं असतात. जखमेवरती मीठ चोळणारी ती आपलीच माणसं असतात. शहाण्यास वेडी करणारी ती आपलीच माणसं असतात. शहाण्यास वेडी करणारी ती आपलीच माणसं असतात. वेडा समजून शहाण्याला मातीत घालणारी ती आपलीच माणसं असतात. वेडा समजून शहाण्याला मातीत घालणारी ती आपलीच माणसं असतात. लग्नासाठी मुलांच्या धडपडणारी, लग्नासाठी मुलांच्या धडपडणारी ती आपलीच माणसं असतात. वंशाच्या दिव्यापायी सुनेस जाळणारी ती आपलीच माणसं असतात. वंशाच्या दिव्यापायी सुनेस जाळणारी ती आपलीच माणसं असतात. छातीस घट्ट धरणारी सुद्धा, छातीस घट्ट धरणारी सुद्धा आपलीच माणसं असतात. पाठीत वार करणारी सुद्धा आपलीच माणसं असतात. पाठीत वार करणारी सुद्धा आपलीच माणसं असतात. धन्यवाद.